तर सर्वांना आजच्या या व्हिडिओमध्ये लिपिक आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत ईस्ट खानदेश education सोसायटी, जळगाव. पद किंवा पदाचे नाव दिले आहे लिपिक आणि पदाची संख्या एक जागा. लिपिक या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा शैक्षणिक पात्रता एम कॉम चालेल. त्याचबरोबर M S C I T, Tally, English Marathi typing, internet knowledge, web searcher इत्यादी आवश्यक. सी बी एस ई शाळेत काम केल्याचा अनुभवास प्राधान्य. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे लिपिक पदासाठी एम कॉम, त्याचबरोबर M S C I T, Tally, English Marathi typing आणि इंटरनेट नॉलेज, वेब सर्चर या सर्व गोष्टी इत्यादी आवश्यक. त्यानंतर आहे सी बी एस ई शाळेत काम केल्याचा अनुभवास प्राधान्य. सी बी एस ई शाळेमध्ये काम केलं जर असेल लिपिक या पदासाठी, तर अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. आपला स्वहस्ताक्षरातील अर्ज व शैक्षणिक प्रमाणपत्रासह दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस पावत खालील पत्त्यावर सादर करावे. उमेदवारांनी आपले स्वहस्ताक्षरातील अर्ज, अप्लिकेशन व एज्युकेशनल सर्टिफिकेटसह, म्हणजे प्रमाणपत्रासह किंवा एज्युकेशनल डॉक्युमेंटसह दिनांक सात एक दोन हजार सव्वीस म्हणजे सात जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत किंवा पावतं खाली दिलेल्या पत्त्यावर आपले अर्ज शैक्षणिक का प्रमाणपत्रासह उमेदवारांना सादर करायचे आहे. संपर्क क्रमांक आहे, सॉरी, संपर्कासाठी पत्ता दिला आहे. ॲड्रेस ईस्ट खानदेश education society यांचे कार्यालय, जळगाव, केअर ऑफ आर आर विद्यालय, जिल्हापेठ, जळगाव, four two five double zero one. जाहिरात क्रमांक दोन, राजलक्ष्मी multi state credit cooperative society limited, Yavatmal. Address दिला आहे मुख्यालयाचा, यवतमाळ double four five double zero one. Banking क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या राजलक्ष्मी पतसंस्थेला खालील पदे कंत्राटी पद्धतीने भरणे आहे. तर दिलेल्या बँकिंग क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या पतसंस्थेला म्हणजेच राजलक्ष्मी पतसंस्थेला खाली दिलेले पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येत आहे किंवा भरायचे आहे. पाहिजेत रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पद आ लेखापरीक्षक, शिक्षण पदवीधर, ग्रॅज्युएट चालेल. अनुभव दोन वर्ष, एक्सपिरियन्स टू इयर्स. पदांची संख्या दोन जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव लिपिक क्लर्क, शिक्षण एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता पदवीधर, ग्रॅज्युएट चालेल. अनुभव दोन वर्ष, एक्सपिरियन्स टू इयर्स. पदांची संख्या दहा, दहा लिपिक, दहा जागा लिपिक या पदाच्या भरण्यात येत आहे. तर या ठिकाणी इन्फॉर्मेशन सूचना, शाखा, मुख्य शाखा वणी, कळंब, अमरावती, आर्णी, दारव्हा, ढाणकी, नागपूर, पांढरकवडा. लिपिक पदासाठी वयोमर्यादा जास्तीत जास्त पस्तीस वर्ष राहील. तर दिलेल्या ठिकाणी शाखा आहे राजलक्ष्मी पतसंस्थेच्या. या शाखा दिलेल्या ठिकाणचे नावं आहे. मुख्य शाखा वणी, कळंब, अमरावती, आर्णी, दारव्हा, ढाणकी, नागपूर आणि पांढरकवडा. आणि लिपिक या पदासाठी वयोमर्यादा जास्तीत जास्त पस्तीस वर्ष राहणार आहे किंवा राहील. अनुभव केवळ बँकिंग क्षेत्रातला असणे अनिवार्य आहे. तर या ठिकाणी उमेदवारांना अनुभव, बँकेमध्ये काम केल्याचा अनुभव किंवा बँकिंग क्षेत्रातला असणे आवश्यक आहे किंवा अनिवार्य आहे. मुलाखतीस येताना सर्व मूळ कागदपत्रे सोबत आणावी व प्रत्येक उमेदवारास स्वखर्चाने यावे लागेल. उमेदवारांनी मुलाखतीला जाताना सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, शैक्षणिक डॉक्युमेंट्स, मूळ कागदपत्रे सोबत घेऊन जायचे आहे व प्रत्येक उमेदवारास आपल्या खर्चाने जायचे आहे, स्वखर्चाने मुलाखतीला उपस्थित राहायचे आहे. मुलाखतीचे ठिकाण आणि तारीख दिली आहे. वार आहे शनिवार, तीन जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत. मुख्यालय, मुलाखतीचे ठिकाण आहे मुख्यालय राजलक्ष्मी हाईट्स, संकटमोचन रोड, माइंदे चौक, यवतमाळ. फोन नंबर दिला आहे eight three zero eight four five double five double five. जाहिरात क्रमांक तीन. तीनशे पाच बेड्स क्षमतेच्या एन ए बी एच व एन ए बी एल मानांकन मानांकन प्राप्त मल्टी सुपरस्पेशालिटी रुग्णालय. तर या रुग्णालयात पदभरती करण्यात येत आहे पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव सिक्युरिटी सुपरवायझर. शैक्षणिक पात्रता ऑब्लिक अनुभव, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, मिलिटरीमध्ये नाईक अथवा हवालदार पदाचा अनुभव किंवा सिक्युरिटी सुपरवायझर पदाचा किमान पाच वर्षाचा अनुभव असणे आवश्यक. तर या ठिकाणी सिक्युरिटी सुपरवायझर या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता किंवा एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे मिलिटरीमध्ये नाईक अथवा हवालदार पदाचा अनुभव पाहिजे किंवा सिक्युरिटी सुपरवायझर पदाचा किमान पाच वर्षाचा अनुभव असणे आवश्यक. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव वॉचमन सिव्हिल. शैक्षणिक पात्रता, अनुभव एक, होमगार्ड सर्व्हिसमधील कमीत कमी तीन वर्षाचा अनुभव व रजिस्ट्रेशन आवश्यक. दोन, वॉचमन म्हणून काम केल्याचा पाच वर्षाचा अनुभव व अनुभवा पुरावा देणे आवश्यक. तर या ठिकाणी वॉचमन सिव्हिल या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे होमगार्ड सर्व्हिसमधील कमीत कमी तीन वर्षाचा, मिनिमम थ्री इयर्स एक्सपिरियन्स आवश्यक आहे होमगार्ड सर्व्हिसमधील स मध्ये व रजिस्ट्रेशन आवश्यक आहे होमगार्ड या पदाचे. त्यानंतर दोन, वॉचमन म्हणून काम केल्याचा पाच वर्षाचा अनुभव व अनुभवास पुरावा देणे आवश्यक. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव चतुर्थ श्रेणी सेवक पुरुष, स्वीपर.
या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज, अनुभव व इतर प्रमाणपत्रासहित खालील पत्त्यावर मुलाखतीसाठी वॉक इन इंटरव्ह्यू कार्यालयीन वेळेस समक्ष भेटावे. त्या ठिकाणी जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक आणि शैक्षणिक पात्रतेनुसार पात्र उमेदवारांनी व अर्ज व आपला अनुभव व इतर प्रमाणपत्रासहित, अदर सर्टिफिकेटसहित खाली दिलेल्या पत्त्यावर मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी कार्यालयीन वेळेत प्रत्यक्ष भेटायचे आहे, समक्ष भेटायचे आहे. चेअरमन, अश्विनी सहकारी रुग्णालय अँड संशोधन केंद्र नियमित. ॲड्रेस दिला आहे, संपर्क क्रमांक दिला आहे आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक चार. रिक्वायरमेंट पाहिजेत Galaxy super speciality hospital, old Krishna hospital, Jodhbai Bhavi Peth, Kanha Chowk, Solapur. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे आणि हॉस्पिटलचे नाव दिले आहे Galaxy super speciality hospital, address दिला आहे. रिक्त पदाचा तपशील, पदाचे नाव, पोस्ट आणि नंबर. नर्सिंग इन्चार्ज या पदाची जागा भरण्यात येत आहे. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे नर्सिंग इन्चार्ज. त्यानंतरचे पद आहे डायलिसिस टेक्निशियन, डायलिसिस तंत्रज्ञ या पदाची जागा भरण्यात येत आहे. एकूण दोन जागा भरण्यात. त्यानंतरचे पद आहे सेक्युरिटी. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे सेक्युरिटी या पदाच्या. आणि त्यानंतरचे पद आहे मामा ऑब्लिक मावशी. एकूण आठ जागा भरण्यात येत आहे मामा ऑब्लिक मावशी या पदाच्या. आणि संपर्क करण्यासाठी कॉन्टॅक्ट किंवा भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे seven zero five seven six three seven five seven five. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये आपण एकूण चार जाहिराती पाहिलेल्या आहेत किंवा बघितल्या आहे. या चारही जाहिरात जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.